संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आज बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान या ठिकाणी सुनावणी झाली असून जिल्हा व सत्र न्यायालय बीड या ठिकाणी यांची सुनावणी झाली. या दरम्यान त्यांना 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी वाल्मिक कराडला मोक्का कोर्टाच्या विशेष न्यायाधीश सुनीता देशमुख यांनी 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी 10 दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र सुरुवातीला वाल्मिक कराड याला केवळ खंडणी प्रकरणी आरोपी करण्यात आलं होतं. मात्र काल मंगळवारी याच प्रकरणी जेव्हा त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली, त्यानंतर तात्काळ SITने वाल्मिकला खुनाच्या गुन्ह्यात आरोपी बनवून त्यावर मोक्का लावला. त्यामुळे आज बुधवारी पुन्हा जिल्हा व सत्र न्यायालय बीड या ठिकाणी कोठडी मिळवण्यासाठी SITने त्यांना कोर्टात हजर केलं होतं. मात्र याच दरम्यान विशेष न्यायाधीश सुनीता देशमुख यांनी त्यांना 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.